चला रे, चला दादा पटकन चला. हे सगळ्यांनी सगळ्या प्रॉपर घ्या आता, सगळ्यांनी बोला एक साथ. One two three start. Ekvira माता की. पूर्ण पावसाचं वातावरण आहे आणि बाबांजवळ मल्हारला आणि ओवीला सोडण्यात आलेलं आहे का? ओवीला सोडलं का? ओवी नीट राहणार आहे काय माहित नाही, यांच्या लय हलवणार आहे. एका आमच्या मोठ्या दादांची गाडी राहून गेली होती आणि आमची गाडी कशी तरी आलेली, बाबा इथपर्यंत लावलेली. एकविरा देवी मंदिरच्या पायऱ्या स्टेप सुरू झालेल्या आहेत. हळू रे हळू रे, पडून जाशील रे. बस इथे थांबून जा, इथे थांबून जा, थांबून जा इथे. मल्हारची काळजी.
खूप आहे, पण आता दर्शनाला जायचं.
मल्हारला सोडून आली का तू? वा वा वा. हिने तर ऑलरेडी ओवीला सोडलेलंच होतं. काय मग तुझी काय कंडिशन आहे? ओवीला सोडून आली का तू?
ओवीला खूप रडत होती ओवी, पण सोडून आली तिचे पप्पा. काय चप्पल राहत नाही का?
तुझ्याकडे कॅमेऱ्याचं मग का ग?
माझे दोघं पोरं माझ्यासोबत आहेत.
आणि दादा का म्हणाले?
दादांना थोडं बरं नव्हतं वाटत ना, त्याच्यामुळे मग कसं आहे, ते पावसामुळे थोडंसं अजून त्रास होऊ शकतो.
बरोबर बरोबर. डॉक्टर दादा आलेले नाही आहेत, त्यामुळे आई आणि पप्पा पण आलेले नाही आहेत. आणि मल्हार आणि ओवी मेन डॉन तिथे थांबलेले आहेत. आम्ही निघालेलो एकविरा माताच्या दर्शनाला. चला ग पटकन गायत्री चल.
बापरे, डेंजर आहे.
डेंजर आहे ना, म्हणून डॉक्टर दादा आलेले नाही. त्यांना थकायचं नव्हतं, तिथून देवीचं दर्शन घेतलं तरी चालतं. पण मग कसं आहे, आलोय तर माथा टेकणं गरजेचं होतं आपल्याना.
जाऊ दे, मज्जा येते,
मज्जा येते.
मज्जा आहे पावसामध्ये ओलं व्हायला.
का ग आई पप्पांना शक्य होतं का?
नाही भूत आता आईला ऑलरेडी त्रास होत होता.
हा मग
आई आधीच नाही म्हणत होती घरून.
बा चल गायत्री, गायत्री चल. तुमच्या हातात धरलेलं. ओके.
वॉटरफॉल,
हो, वॉटरफॉल किती सही दिसतं मित्रांनो.
तो वॉटरफॉल तिथून सुरू होतोय.
दादा, वॉटरफॉल कसा आहे?
छान आहे.
म्हणजे एवढं कष्ट केलं मातेने आम्हाला सर्वांना, परंतु या ठिकाणचं इन्व्हायरमेंट आणि पॉझिटिव्ह वाईब पूर्णपणे आम्हाला भेटलेली मित्रांनो. आणि जस एकविरा मातेच्या पूर्णपणे फायनली आम्ही मंदिराला पोहोचलो आहेत. आता लाईनीमध्ये लागणार आहेत. बाकीच्या मंडळींची कंडिशन बघा तुम्ही, माऊ आहे मागे, बाकीचे कुठं काय झालं माऊचं मागे? अरे बापरे, <laughs> हे मागचे मेंबर आमच्या इकडे आहेत. तुम्ही सकाळी जेजुरीला जाणार होते, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? काय सांगायचं जेजुरीबद्दलचा प्लॅन?
जेजुरीचा पावसामुळे प्लॅन कॅन्सल केला होता, पण फायनली आमची आमच्या कुलदैवतेचं दर्शन दर्शन होतंय आम्हाला एकविरा माता.
पण मला मला एक विशेष सांगावं असं वाटतं, म्हणजे ज्यांनी जेजुरीला दर्शनाला सांगितलं, पण मातेने, कुलस्वामीने मातेने त्यांचं दर्शन इकडे बोलवलं त्यांना. अरे चला ग, बंद करताय मंदिर.
काम करू.
अरे इकडे नाही का, चला का तिकडं, तिकडे तिकडे तिकडे. घाबरू नका, घाबरू नका कोणी. कुठून?
लवकर चला आता.
फायनली मंदिराचा रस्ता सापडलेला आहे. रस्त्यामध्ये एवढं कन्फ्युजन झालं होतं, आम्ही दोनदा रस्ता चुकलोय. माता म्हणते की तुम्ही थोडं कष्ट करा अजून, पूर्व परीक्षा चालू आहे आधीची. हा परीक्षा घेते माता, कारण की सहजासहजी आनंदामध्ये आणि पावसाच्या वातावरणामध्ये कधी कळलंच नाही आम्ही मंदिरापर्यंत पोहोचलो.
धुळ्याच्या एकविरा देवीला मागच्या वर्षी गेलो.
म्हणजे धुळ्याला आम्ही, आमच्या धुळ्याला एकविरा मातेचं मंदिर आहे, तिथे दरवर्षी यात्रेला जात असतो. लकीली चान्स भेटतो तेव्हा आम्ही मंदिराच्या दर्शनाला जात असतो. आणि मातेची इच्छा असल्याशिवाय आपण जाऊच शकत नाही मंदिराला मित्रांनो. ए चपला का बांधता तुम्ही? काय नाही काय नाही, मी जातो ना.
पायाला लागतंय ना खडी नंतर राग होतात काय.
बघा कधी कधी बायको एवढं मोठं कार्य करतं की ते कधी कळतच नाही आपल्याना. मला खडी टोचते म्हणून या ठिकाणी चांगले आहेत.
या ठिकाणी खरी आयडिया ती तुमच्या बहिणीची होती.
माझी बहिणीची काय माहिती बाहेर राहणार आहे.
तुमच्या बहिणी
हा चला गायत्री ये पुढे. हा ये दादा, या पटकन.
मागे थांबावं लागेल.
माऊ ये.
दादा.
एकविरा माता की जय. चला पटकन.
मग बापरे, मातेचं दर्शन घ्यायला आलेलो नाही, आवाज नाही राहणार तर कसं चालेल बाबा. चला चला,
थांब रे भाऊ,
कमॉन
Let's go.
let's go. दर्शन खूप छान झालेलं आहे.
आणि या ठिकाणी आता पाऊस
दर्शन झाल्यानंतर आणि पावसाचंही वातावरण होतं, ऑलमोस्ट आम्ही ओले झालो आहेत. मल्हार आणि ओवी पप्पांजवळ थांबलेले आहेत, तर त्याच्यामुळे आई खूप संताप करत होती, कारण की ऑलरेडी त्यांना सर्दी आणि खोकला होता. पण तरी एकविरा मातेने आम्हाला बोलवलं होतं, बोलवल्यामुळे मस्त दर्शन झालं, गर्दी नव्हती. चला पटकन.
दादा, आपल्या सगळ्यांना एका लाईन उभं करून एक सेल्फी करून टाक.
हा, सेल्फी घेण्यासाठी जी मेहनत आहे माझ्या बहिणीची, धबधब्याजवळ सगळेजण उभे आणि एका लाईनीत फोटो काढायचा आहे म्हणे. अशी इच्छा असायला पाहिजे जीवन जगताना मित्रांनो. गायत्री, काय घ्यायला लावते तू?
वडापाव.
वडापाव खायचा तुला? <laughs> गायत्रीला वडापाव आणि भजी पाहिजे.
वास.
आणि तुमची तर आधीपासून इच्छा होती ना जेजुरीला जायची किंवा एकविरा मातेला यायचं, बरोबर?
हो, छान झालं. हो.
पण तुमच्या इच्छेप्रमाणे खंडेराव भगवंताने नाकारलं यावेळेस. पुढच्या वेळेस कधी जाणार तुम्ही? मग दरवेळेस दरवेळेस म्हणता तुम्ही.
पैसे द्यावं लागेल तुम्हाला, म्हणून तुम्हाला देत नाही देव बाप्पा.
हा,
आम्हाला आम्ही एकटे येऊ.
तुम्ही यावेळेस एकटेच आहे.
आम्ही नाही, पहिले जेजुरी जाऊ मग तुमच्याकडे येऊ.
नाही तर पैसे पहिले आमच्याकडे या मला.
कारण की आम्हाला असं वाटतंय तुमच्या घर आम्हाला वाटत नाही जेजुरी पोहोचून दिलं आम्हाला.
आमच्या घराने तुम्हाला एकविरा माता पोहोचवलेली आहे.
तर तुम्हाला घेऊन जेजुरी पोचावं लागेल.
आमचंच आमचं आमचंच घर, हा
आमच्या घरी आधी मग आम्ही घेऊन जातो.
आमचंच घर जेजुरी पोहोचवणार आहे, लक्षात ठेवा खंडेराव भगवंत, कारण की आमचे दैवत आहे, लक्षात ठेवा बरं.
तुमचे देव आहेत ते.
हा, आमचे देव आहेत. खूप पाऊस चालू आहे आणि आता आम्ही रिटर्न जायला निघालेलो आहे.
कोरडे झालं का
हा, आता कोरडे झालो होतो जस्ट. तेव्हा पावसाचं वातावरण बघा, पावसाचं वातावरण नाही, पाऊसच चालू आहे मागे.
वातावरण?
चला हळूहळू, हे स्लो चला, सगळेजण स्लो चला.
Let's go flow.
का रे,
एकदम भारी मजा बाहेर आहे. ही मजा.
मातेच्या दर्शनाला आलो आणि मातेने आपल्याला ओलं केलं नाही असं कधी होणं शक्य आहे का? आतापर्यंत मागच्या मंदिराला पण तसं झालं होतं ना.
बरोबर.
आता तो जाताना जेव्हा देवीच्या दर्शनाला आम्ही निघालो होतो, जबरदस्त वातावरण होतं, पाऊसही पावसाची रिपरिपही वाढली होती, परंतु आम्ही घाबरलो नाही आणि लहान मुलांना आईवडिलांकडे दिलं आणि दर्शनाला गेलो होतो. आता कसं वाटतंय सगळ्यांना ग? पाऊस कमी झाला तर कसं फील होतंय तुम्हाला?
बरं वाटतंय आता, खूप छान वाटतंय आणि वातावरणही खूप मस्त आहे.
हे देवीचीच कृपा आहे ना, घेतली होती सगळ्या भक्तांची, परंतु म्हणतात ना देवीचाच आशीर्वाद असतो, त्याप्रमाणे सुखरूप आमची पूर्णपणे देवीचं दर्शन झालेलं आहे.
हम्म जाताना
हे इकडे या साईडला चालू गाडी येते. पूर्ण पाऊस पडतोय मित्रांनो. आम्ही फुल डोंगर वरून आलेलो आहेत आणि आता हे बघा यांचं काय चाललंय. काय कुठे चाललं? त्या तिकडे गाडीमध्ये चालले का तुम्ही? बाकीच्या गाडीमध्ये ट्रान्सफर होत आहे. त्यांना गाडी दिली असते ना ग. चला, स्पेशल चहा प्रत्येकाने घ्यावी.
थांब, मी का फोडून देतो. तो येतं का तुला?
ताऊ,
दाखव मी फोडून.
आई, पप्पा, बाबा, मल्लू, काय का आणला का?
कोणता गाडी लागेल? हा कोणता रोड चालला आता? बॉम्बे.
मागच्या साईडला.
दादा, हे कुठे आहे? दादा, कुठे टर्न घ्यायचा आहे?
काहीच घ्यायचं नाही कुठेच टर्न. सरळ या फोन करून दे भले असतं. टर्न टून इथे घ्यायचा नाही म्हणा.
उठा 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 उठा.